अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार पोलीस स्टेशन हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कौटुंबिक वादातून एका मुलाने आपल्याच वडिलांची हत्या केल्याची तक्रार दाखल झाली आहे. ही घटना 12 सप्टेंबर रोजी घडली आहे. फिर्यादी गोपाल माणिक सोसे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा धाकटा भाऊ महेश माणिक सोसे याच्यावर आपल्या 75 वर्षीय वडिलांची माणिक यशवंतराव सोसे यांची हत्या केल्याचा आरोप आहे. या हत्येमागे कौटुंबिक वादाचे कारण समोर आले आहे. वडिलांनी आपल्या दोन मुलांविरुद्ध उदरनिर्वाहासाठी पोटगीची केस दाखल केली होती. न्यायालयाने मुलांविरुद्ध अटक वॉरंट जारी केले होते. मुलांनी पोटगीची रक्कम भरली, मात्र याच गोष्टीचा राग मनात धरून महेशने वडिलांशी वाद घातला आणि त्यांच्या डोक्यावर पाईपने मारून त्यांची हत्या केली असा आरोप आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. चांदूर बाजार पोलिसांनी महेश माणिक सोसे विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी घटनेनंतर शांतता राखण्याचे आवाहनही केले आहे.